आणि अशा माणसांनी असताना हुंडेची चर्चाच करू नये असं माझं म्हणणं आहे. नाही तर काढायला गेलो तर जसं इतर जणांना नंतर पब्लिकली फिरणं कठीण झालं तसं त्यांनाही सांगतो, वंचितच्या नादी लागू नका, आम्ही कपडे फाडण्यामध्ये एक्सपर्ट आहोत. पूर्ण असणारं गणित त्या ठिकाणी बदलतं, त्याच्यासाठी आम्ही थांबलो होतो. मुंबई आणि इतर मतदारसंघातील उमेदवार जे आहेत वंचितचे, ते उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही असणारं जाहीर करू.
सर, भाजपला मनसेचा फायदा होणार का मुंबईत?
मी आत्ताच आपल्याला सर सांगितलं की साऊथ इंडियन, उत्तर प्रदेश आणि बिहार हा मतदार बीजेपी बरोबर होता, तो राहणार नाही. काल रात्रीपासून त्याचे संकेत त्या ठिकाणी आलेले आहेत आणि अनेक ठिकाणी ते उमेदवार सुद्धा पक्षामधले जे आहेत त्या ते पुढे येऊन इलेक्शन लढवण्याची सुद्धा भाषा बोलतात.
सर, काँग्रेस भिवंडी आणि सांगलीची जागा मागत होती, पण त्यांना ती मिळालं नाही. महाविकास आघाडीत कुठं त्यांचं काही हे होतं, हिरमोड
अस्तित्व राहिलं.
काँग्रेसवाल्यांनी अगोदर काँग्रेसने ठरवलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये त्यांचं अस्तित्व त्यांना ठेवायचं आहे की नाही ठेवायचं आहे. सांगलीमध्ये शिवसेनेचं काहीच नव्हतं, पण शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मिळून ती जागा घेतली आणि आज सकाळीच माझ्याकडे विशाल पाटील हे येऊन गेले, चर्चाही त्यांनी असताना केली आणि लवकरच काहीतरी ते निर्णय घेतील अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतोय.
विशाल पाटीलला वंचितची उमेदवारी देणार आहात का सांगलीत?
ते माझी चर्चा झाली हे मी सांगितलं, निर्णय त्यांना घ्यायचा आहे, आम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे त्यांची जाहीर झाल्यानंतर आम्ही जाहीर करू.
तुम्ही ऑफर दिली आहे का त्यांना?
आता तेच लढणार आहे तर ऑफर काय देणार?
वंचितच्या निशाणीवर लढा म्हणून.
मी अजून कुठलाही आग्रह केलेला नाही आणि कुठलंही सजेशन त्यांना दिलेलं नाही. त्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलं आणि त्यांना म्हणालो की फॉर्म भरल्यानंतर आपण ठरवू.
माझ्या वडेट्टीवारांनी मध्यंतरी एक वक्तव्य केलं होतं की वंचितला अपेक्षित हुंडा मिळाला नाही म्हणून लग्न मोडलं म्हणून.
निवडणुकीच्या याच्यामध्ये सीटांचा समझोता होतो. आपण बघितलं की महाराष्ट्र आघाडीच्या कालपर्यंत असताना वाटप झालं नव्हतं, तर त्याने अशा माणसांनी असताना हुंडेची चर्चाच करू नये असं माझं म्हणणं आहे. नाही तर काढायला गेलो तर जसं इतर जणांना नंतर पब्लिकली फिरणं कठीण झालं तसं त्यांनाही सांगतो, माझ्या नादी, वंचितच्या नादी लागू नका, आम्ही कपडे फाडण्यामध्ये एक्सपर्ट आहोत.
अर्ध्या सुप्रिया सुळेंना आपण मदत करणार आहे, तिथून तुम्हाला काय मदत अकोल्याला मिळणार आहे?
Thank you, no issues.
Sir, Kejriwal की कल कोर्ट ने जो है जो उन्होंने दाखिल किया था उसको फटकारा है, उसको नकारा है, क्या कहेंगे उसको लेकर?
मैं इतना ही कहूंगा कि सर्कमस्टेंशियल एविडेंस पर कोर्ट जा रहा है, डायरेक्ट एविडेंस अभी तक आया नहीं है. ये एक गलत ट्रेंड है, ऐसा मैं मान के चलता हूं कि जब तक आपके पास डायरेक्ट एविडेंस नहीं है तब तक आप किसी के खिलाफ कार्रवाई नहीं कर सकती. कानून ये कहता है कि आपके पास अगर सबूत है, वो सबूत अगर कोर्ट ने मान लिया तो ही आप दोषी है, वरना दोषी नहीं है. तो इस प्रिंसिपल को देखेंगे तो कही सुनी हुई बात और पॉसिबली ये हो सकता है, इस पर इसके थियरी पर जो कोर्ट चल रही है वो मैं समझता हूं कि सही नहीं है और कोर्ट ने सीधे सीधे ईडी से पूछना चाहिए, आपके पास ठोस पुरावा हो तो ले आइए, सर्कमस्टेंशियल एविडेंस मत ले आइए.
सर, नवनीत राणा के जाति प्रमाण पत्र को लेकर जो भी निर्णय हुआ है उसको लेकर कुछ बातें सामने आ रही हो, क्या है कि इतना जल्दबाजी में ये सब कुछ हुआ?
देखिए, एक ऐसा कहूंगा कि कोर्ट ने ये इसका जवाब नहीं दिया है कि मुलुंड के मैजिस्ट्रियल कोर्ट में नवनीत राणा के खिलाफ फ्रॉड डॉक्यूमेंट करने का आरोप लगा हुआ है, वो केस चली हुई है, उसका आप उस तथ्य को न देते हुए जिस कमेटी ने उस तथ्य को लेकर उनकी खारिज किया हुआ है, आप कैसे कहेंगे कि ये हाईकोर्ट की जुरिडिक्शन नहीं है? मैं इतना कोर्ट से कहूंगा कि हाईकोर्ट की जुरिडिक्शन 226 और 227 ये आर्टिकल 232 से भी बड़ी है और ज्यादा है, और इसलिए मैं कहता हूं कि High Court is more powerful than the Supreme Court original jurisdiction में. ये जजमेंट जो है मेरे ख्याल से कहीं कहीं चैलेंज होगा, लेकिन इलेक्शन के बाद चैलेंज होगा, क्योंकि ये जुरिडिक्शन कर्टेल करने की बात हुई है, ऐसा मैं मानता हूं वहां पर.
बाळासाहेब, सुप्रिया सुळे किंवा शरद पवारांनी तुम्हाला जर आग्रह केला किंवा विनंती केली बारामती प्रचाराची?
मी हायपोथेटिकलचे उत्तरं देत नाही. Thank you. चला.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.